श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. आज आपण श्री संक्षिप्त श्रीमद् भागवत या ग्रंथाचा अध्याय दुसरा याचं वाचन करणार आहोत. अध्याय दुसरा, स्कंद 2. श्री गणेशाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री शुक म्हणे परीक्षिता, शरण जावे वैकुंठनाथा, अंतकाळ जवळ येता. सांडावी सकळ अहम ममता, पुण्यतीर्था जावोन. स्नान बरवे करोन, चित्ती श्री गुरु स्मरून. परब्रह्मासी आठवावे, धन दुर्मदान्मधन. श्रीमंत जन त्यांचे कधीही न करावे सेवन, एवजी रहावे मौन. मन बुद्धी जीव ब्रह्मी लय करा, भक्ती आणि अष्टांग योग. दोन्हीही करविती हरी संयोग, त्यात भक्ती सुलभ चांग. ऐसे वाटे मजलागी, तदर्थ करावी संत संगती. ते कृष्ण कथामृत पाजती, तेणे होय चित्तशुद्धी. हरीच्या पाही राहे बुद्धी, भजना वाचून जन्म व्यर्थ. अकामे भजावे श्री विष्णूस, अथवा अन्य कामेही त्या जास. भजता इच्छा पूर्ण होय, हृदय नव्हे तो पाषाण. जो न द्रवे घेता नाम, नुथती रोमांच न झरती नयन. वृथा जननी ते कष्टविले, राजा विनवी हात जोडून. सांगा विश्व रचनेचे ज्ञान, श्री शुक करी कृष्ण स्मरण. स्वये राही अकर्ता, तुवा जैसा प्रश्न केला, तैसाची नारदे ब्रह्माला, त्यांचा जो का संवाद झाला. परीस राजा परीक्षिती, श्री नारद पुसे ब्रह्मासी. कुणी निर्मिले विश्वासी, तपाने ज्ञान झाले आपणासी. ते तुम्हा कुणी दिदले, ब्रह्मावदे नारदा लागून. विश्वनिर्मिती नारायणापासून, मी ध्यातो आदी पुरुष जाण. महत्तत्व अनंतरे अनंतरे, पिंड ब्रह्मांड व्यष्टी समष्टी. ऐसे तया लागीच बोलती, यज्ञेन यज्ञमय जंत ऐसी. वेदख्याती बोलली, ओज तेज ऐश्वर्ययुक्त. क्षमा सौंदर्य वा सामर्थ्य, संपत्ती वा नम्रता येथ. तेथ सर्वत्र ईश्वराची, ब्रह्मदेव म्हणे नारदासी. भगवंत घेई नाना अवतारासी, अनंतरूपे अनंत नामासी. वेदा मौन पडलेसे, भगवंताचे अवतार कथन. श्री भागवताचे बीज जाण, तुवा करावे विपुलीकरण. द्यावे शिक्षण लोकांसी, राजा प्रार्थी श्री शुकासी. कथावे तात्विक निरूपणासी, श्रवणे बंध मोक्ष स्वरूपासी. हृदयी प्रकटे भगवंत, हृदयी चिन्मय करोनी ध्यानी. हृदय काशी अद्भुत वाणी, तप करी गा ऐसे म्हणूनी. अंतर्ध्यान पावली, चतुश्लोकी भागवत ज्ञान.
भगवंत उपदेशिती ब्रह्मया लागून, ब्रह्माने दिधले नारदा जाण. नारद वदला व्यासाशी, सर्ग विसर्ग स्थान पोषण. उती मन्वंतर ईशकथन, निरोधमुक्ती आश्रयन. दश लक्षणे भगवताची, सर्वांचा आश्रय रूप राहिला असे उदकात. नारायण बोलती त्यास, केले निर्माण सर्व त्याने. इति श्री गुरुमाऊली विरचित संक्षिप्त श्रीमद्भागवत महापुराणे द्वितीयोऽध्यायः. श्रीकृष्णार्पणमस्तु.